नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या Ganesh Bajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी आलेला आहे hingoli जिल्ह्याच्या market मध्ये. तर आज आपण hingoli जिल्ह्याच्या market चे रिअल तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तर video चालू करायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, हराशी चालू झालेली आहे. आज hingoli market मध्ये तूर काय भाव विकते, तर चला रिअल आपण बघूता.
तीस ठीक आहे घुगे दहा हजार पाचशे तीस पैतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव आता सहाशे सहाशे पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सातशे पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास दहा हजार सातशे पन्नास तीन मार घुगे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे चारो.
पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दहा हजार.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दहा हजार. चला बोला फटाफटा फटाफट, टाइमपास करू नका या.
सगळे शंकरचेच आहेत.
मग पहा ना, तू घे ना.
पाच पच्चीस तीस पचास
पच्चीस पचास दोन नव्वद
पचपन नव्वद शंभर पाच
पाच. चारू आहे, चारू प्युअर चाळून आणली.
दहा हजार एकशे पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ सत्तर सत्तर झाले तुझे पंच्याहत्तर अस्सी दोनशे
पंधरा पच्चीस पैतीस चाळीस पैतालीस पचपन सत्तर अस्सी. आता हा पाच इकडे म्हणले.
पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस
हे डोळे हे पंधरा म्हणले. अरे प्युअर चालू आहे, चाळून आणलेली आहे.
दोनशे तीस
आहे का? एक बी मुका नाही तिच्यात.
दहा हजार दोनशे तीस पस्तीस पस्तीस चाळीस पचास पचपन सत्तर सत्तर पंच्याहत्तर हे दहा हजार दोनशे पंच्याहत्तर तीन बार दीपू शेठ.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे दहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे चारो, चारो जात आहे तुरीची. शेतकरी मित्रांनो बघा, अशी या क्वालिटीची तूर आहे. काय भाव गेली मामा ही तूर?
ती दहा हजार.
दहा हजार का? कोणती आहे जात तुरीची?
जात कोणते कोणाला? कोणाला?
बरं.
लवकर येणार आहे थोडं. लय हा, निर्मल निर्मल लय भारी धरलं होतं की ते देऊळगाव जागीर लक्ष जवळ.
निर्मल आहे का? निर्मल आहे. हां, कोणत्या गावच्या आहात तुम्ही? बरं, भिंगी.
तुम्ही?
हो. आजचे तुरीचे बाजारभाव जास्तीत जास्ती आहेत दहा हजार किंवा दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव आहेत नऊ हजार तीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत. आणि तुरीची जात चारू असेल तर दहा हजार सातशे पन्नास रुपये असे आज hingoli market मध्ये तुरीला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या video ला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.